संजय घोडावत इन्स्टिट्यूटमध्ये ट्रेनिंग अँड प्लेसमेंट सेल अंतर्गत कॅम्पस ड्राईव्हचं आयोजन करण्यात आलं होतं. देशातील नामवंत कंपनी स्पार्क मिंडा पुणे या कंपनीनं 61 विद्यार्थ्यांची निवड केली आहे. या निवड प्रक्रियेत विविध इंजिनिअरिंग महाविद्यालयातील विद्यार्थी सहभागी झाले होते. यामध्ये संजय घोडावत इन्स्टिट्यूटचे 14 विद्यार्थ्यांनी यश संपादन केलं आहे. नैसर्गिक कल चाचणी, तांत्रिक फेरी, HR मुलाखत या निकषाच्या आधारे या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. या निवडीसाठी इन्स्टिट्यूट ट्रेनिंग व प्लेसमेंट विभागाचे प्रमुख प्राध्यापक आशिष पाटील, विभाग समन्वयक प्राध्यापक प्रवीण चव्हाण, प्राध्यापक प्रथमेश गोंधळी, प्राध्यापक विशाल तेली, संदीप पिंपळे यांचं सहकार्य लाभलं. स्पार्क मिंडा कंपनीनं निवड झालेल्या विद्यार्थ्यांना आकर्षक पॅकेजसह स्पॉन्सर्ड डिग्री ऑफर केली आहे. पहिल्या वर्षी 2,40,000 रुपये वार्षिक, दुसऱ्या वर्षी 3,60,000 रुपये, तिसऱ्या वर्षी 5,70,000 रुपये एवढे CTC देण्यात येणार आहे. या यशाबद्दल विद्यापीठाचे अध्यक्ष संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर विराट गिरी यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. मराठी एस न्यूजसाठी जयसिंग भरून, संदीप अडसूळ.